काल त्या राहुल सोलापूरकर नामक एका विकृतानं जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल स्टेटमेंट केलं याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आग्र्यातून सुटकेसंदर्भात जे वक्तव्य केले, जर ते वक्तव्य खरं असेल तर आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक इतिहास तज्ज्ञांनी जे लिहिलेलं आहे, स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरेंच्या राजा शिवछत्रपतीमध्ये सुद्धा या पेठाऱ्यातून छत्रपतींनी स्वतःची सुटका करून घेतली, युक्ती लावली आणि गनिमी काव्याने ते सुटले, अशा प्रकारचं वर्णन सगळं या राजा शिवछत्रपतीमध्ये आहे. अनेक इतिहासकारांनी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हा उल्लेख केलेला आहे. मग राहुल सोलापूरकर अशा प्रकारची विकृती का दाखवत आहे? जर महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यातून सुटताना लाच देऊन सुटले असतील, मग पन्हाळगडाच्या वेड्यामध्ये सुद्धा पन्हाळगडावरून महाराज निसटले, ते लाच देऊन निसटले का? ज्या बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीदांनी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांच्यासहित शेकडो मावळ्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, मग ते लाच देऊन सुटले असते तर हे बलिदानाची आवश्यकता होती का? त्याचबरोबर कोंडाजी फर्जंदनं फक्त साठ मावळे घेऊन हा पन्हाळगड जिंकला होता, त्या कोंडाजी फर्जंदांनी सुद्धा लाच देऊन हा पन्हाळगड जिंकला होता का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या लढाया केल्यात या गनिमी काव्याने लढाया केल्या होत्या आणि प्रत्येक लढाई ही एक विलक्षण होती, म्हणजे आश्चर्यचकित करेल, आश्चर्यचकित व्हाल अशाच प्रकारची ही लढाई होती. आणि प्रत्येक प्रसंग असे आहेत ज्या हिरकणींनी स्वतःच्या मुलासाठी तो रायगड उतरला, त्या हिरकणीच्या नावाने रायगडवरती एक बुरुज आहे ज्याला हिरकणी कडा, हिरकणी बुरुज असं म्हणलं जातं. मग ते नाव कशासाठी ठेवलं? मग राहुल सोलापूरकर, तुमचं जर हे सत्य असेल तर आतापर्यंत आम्हाला शिकवलं गेलेला इतिहास जर खोटा असेल तर तुम्ही त्याच्या संदर्भात तक्रार करणार आहात का? हे राहुल सोलापूरकरांनी स्पष्ट करावं आणि त्यांनी जाहीर माफी मागावी. तमाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या भक्ताची त्यांनी देशभक्तांची माफी मागावी आणि रायगडवरती जाऊन स्वतःला मुस्काडीत मारून घ्यावी. जर त्यांनी असं नाही केलं तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं त्यांना योग्य ते उत्तर देण्यात येईल. त्यांना त्यांच्या स्टेटमेंटबद्दल ज्या आज प्रतिक्रिया महाराष्ट्रातून येतात त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने त्यांना चपराक देण्यात येईल आणि दिसल तिथं त्यांना ठेचण्यात येईल, एवढं मी आज राहुल सोलापूरकरांना आवाहन करतो.